ए प्रज्ञा, तू कॉलेजला गेली होतीस ना? तुझी बॅग कुठे आहे?
तुला काय सांगू अक्षय, कॉलेजमध्ये माझी बॅग टीचरांनी काढून घेतल्या. त्यात कोणी विमलची पुडी ठेवली होती म्हणून आता ती बॅग माझी जप्त केल्या.
अगं मग ती विमलची पुडी कुठे आहे?
ज्यानं पण ती विमलची पुडी ठेवल्या ना त्याचं वाटोळ होते, ते रस्त्यावर होते. नालायक तोंडाचं कोणी ठेवलं नाही ना.
ए, थांब, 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 थांब. ती विमलची पुडी मीच ठेवलेली.
नालायक का काय तोंड वाटोळ होते.
होय, तुझं लहानपणी काय स्वप्न होतं ग?
माझं लहानपणी डॉक्टर व्हायचं स्वप्न होतं.
मग त्यासाठी तर लय अभ्यास करावा लागत होता ना?
हो.
केलता का तो अभ्यास?
मी सगळा अभ्यास केला होता. I am sorry, मी तुमच्या पेशंटला नाही वाचवू शकले. तुम्ही जर अर्ध्या तासापूर्वी आणलं असतं तर पेशंट वाचलं असतं. तुम्ही आणायला उशीर केला. ही गोळी सकाळी घ्या, ही गोळी दुपारी घ्या, ही गोळी जेवणाच्या आधी घ्या आणि जेवण केल्याशिवाय ही गोळी घेत जाऊ नका.
छान अभ्यास केला असतो.
ए अक्षय, अक्षय जरा एक की 2 मिनिटं.
काय?
तुला आयुष्यात काय बनायचंय रे?
मला आयुष्यात डॉक्टर बनायचं आहे.
तुझं वय काय, बोलतोस काय, गावभर बोंबलं थिंतून डॉक्टर बनायचंय. डॉक्टर बनण्यासाठी किती कष्ट आहेत माहितीये?
हे बाई, सगळं करून बसलोय मी.
काय केलं जरा सांग, काय करावं लागते माहितीये का डॉक्टर बनण्यासाठी?
माहितीये की.
काय सांग?
सॉरी, मी वाचू शकलो नाही.
असलं डॉक्टर असलं ना खरंच वाचतेली माणसं बघा. हे जावा याला कुठंतरी डॉक्टर बनतोय म्हण. जा इथनं जा.
दीदी, तुला एक प्रश्न विचारू का?
विचार की.
पोरींचं जेव्हा लग्न होतंय तेव्हा मेहंदीनं नवऱ्याचं नाव हातावर का काढतात?
नवरा मुठीत राहावं म्हणून.
हा, यांना विचारून सांगते की. हा हा, ठेव.
कुणाचं ग फोन?
माझा मैत्रिणीचा.
काय म्हणत होती?
ते लई दिवस झाला भेटलो नाही, जरा भेटून चहा पा तेन घेऊन जा म्हणे ये म्हणाले.
तेव्हा चालते की मग जाऊन भेटूया. तू चहा घे आणि मी पा घेतो.
मी खूप गरीब आहे.
तरी पण मी तुझ्यावरच प्रेम करणार.
माझे आधी 2 बॉयफ्रेंड होते.
तरी पण मी तुझ्यावरच प्रेम करणार.
माझ्या घरचे लग्नाला तयार होणार नाहीत.
तरी पण मी तुझ्यावरच प्रेम करणार.
माझ्या मम्मीचं वाईन शॉप आहे.
म्हणून तर तुझ्यावर मी प्रेम करतोय.
बेवडायस काय? काळ्या तोंडाच्या माकड तोंड्या.
वैताग आलाय मला तुमचं. राहणार मी इथं, माझ्या भावाला बोलवलंय, चालले मी.
जा, कुठं आलाय बघ आणि जा इथून.
दाजी, तुम्हाला मी आधीच सांगितलेलं, ही बाय काय तुम्हाला सुखाने जगून देणार नाही. चला माया संग.
अगं सुने, तुझी मैत्रीण मिली आणि तू का गेली नाहीस?
तिनं मला फोनच केली नाही, मी कशाला जाऊ?
आंब्याचा सीझन चालू झालाय. अक्षयला विचारते, आपण कधी आणूया आंबे. अक्षय, ऐक की, आंब्याचा सीझन चालू झालाय रे, आपण कधी आणायचे आंबे?
800 ते 1000 रुपयाला आता पेटी असेल ग. एक 150 ते 200 वर आल्या की मस्तपैकी चाटून खावे की.
काय नालायक माणूस असल. 800 ते 1000 रुपयाला पेटी आहे, 200 रुपयावर आल्यावर आणि म्हणजे आया पडल्यावर खायला घालतो का बघा. काय माणूस कसलं पदार्थात पडले काय माहित ग बाई.
ते बंद कर.
काय असू दे की.
ऐका ना, आपलं मांडवात लग्न लागताना माझ्या मनात एकच गाणं वाजत होतं, राजा हिंदुस्तानी मधलं.
कोणतं?
आई हो मेरे जिंदगी में तुम बहार बनके. आणि तुमच्या मनात कोणतं गाणं वाजत होतं?
इतनी शक्ति हमें देना दाता, मन का विश्वास कमजोर होना, हम चले बम के रास्ते पे हमसे भूल कर भी कोई भूल होना.
लग्नाआधी नवरा बोलायचा, तू बोलतच राहा, बोलतच राहा, मला ऐकायला छान वाटतं. आणि आता म्हणतो, जरा बकबक बंद करशील का तुझी?